अवचितवाडी.
नीट बघणार आहे, ठीक आहे.
हा.
हा.
बारे आला राव. ओ आता माझ्या एकट्या साडा ना.
मग तो एकटाच काढायचं का लगेच?
हा.
एक मिनिट.
अय श्याम्या, काय करतो?
ओ ए, त्या आवाज
अरे इकडे बघ, समोर समोर दिसा ना का तुला मी?
समोर?
हा.
अरे किती कोणीच नाही. ठीक आहे, तुला दिसतंय कोणी?
तोंड दिसत आहे.
अरे आवाज तर येतोय, आला तो आपण दिसायला कसा तू?
ए नको चाष्टा करू राव, यायला अशी कुठं चाष्टा अशी ती काय. चल श्याम्या, आपल्याला जायचं फाट्या फाटक्यास.
अरे पण तू दिसायला तयार नाही तर कुठं जायचं फाट्यावर?
आज थोडी राव.
अरे पण तू हाय कुठं काय?
हाय कुठं म्हणजे? ए यार समोर आहे, कस काय दिसा ना तुम्हाला?
समोर आहे?
हा.
अरे जायला खरंच दिसा ना तू.
ए नको चाष्टा करू श्याम्या.
म्हणजे तू एक काम कर, ही तर गाडी आहे ना, दिसते ना तुला ही?
काय? हा.
हा, हिच्यापाशी उभा राहा आणि ठीक आहे, आपण फोटो काढू आणि बघू आपण यात दिसतो का नाही.
हा. हा.
My photo
अरे तो मग नंतर बघू, चल एक मिनिट, हे उभा राहा इथे.
हा.
काढते तुम्ही. तुम्ही दिसा ना, तोच फोटो काढ राहिले तुम्ही शामराव.
ठीक आहे, हाय का बघ, कुठे आहे तुझ्या आल्या दिसतोय का बघ याच्यात. ठीक आहे, तुला दिसतोय का यो?
ए ग बस श्याम्या, तुम्हाला येड्यात काढायला लागले.
नाही नाही,
आधीच फोटो काढला असेल तुम्ही गाडीचा.
तुला तसं वाटतंय का?
हा.
मग तू काय कर माहितीये का, हे ठीक आहे, तू त्याच्यापाशी उभा राह हा, आणि तुझा फोटो काढू दोघांचा.
काय? हा.
आपण मला माहित तसं राहील तर तो तोंड उभा आहे, डावीतून येतं उजवीतून ये.
बरं तू एक काम कर, हे बघ, तू इथं उभा राह, इथे गाडीचा वायपर पाशी उभा राह
हा.
हा,
आणि ज्याला त्याच्या शेजारी उभा राह तू, मी लगेच फोटो काढतो दुसरा.
हा. बर बर.
हा
हा.
असं हात तर
हा हा कर, पुढे सरक थोडा,
जाले एवढे इथून येते.
तो येईन तो बरोबर, तू उभा राह. अयो अरे ठीक आहे, बघ ना, अरे बघ ना, ठीक आहे दिसतोय, गाडी दिसती, माग मंदिर दिसतोय, पण तूच दिसना, कुठे आहे तू?
काय? ए खरंच ना राव, पण हीच गाडी आहे का?
अरे जायला कुठे आहे तू?
ए यार माग आहे ना.
माग ठीक आहे, फक्त
अय, खरंच दिसा ना मी तुम्हाला.
ऐकायला येतंय बा फक्त. ए जाल्या, काय खाल्लं होतं तू?
हा? आता
ए टोपी हल्ली मी.
हल्ली राव.
हो ना, काय खाल्लं जाल्या सांग ना मला, मी आम्ही मी काय भाऊ ना. होय ठीक आहे, मग गंमत होईल. हा
मग deputy मला कामच नाही सांगायचं.
हा.
औषध.
मजा होईल तुझी, आहे की नाही? ए जाल्या सांग ना, कुठे आहे तू?
ए खरंच नाही दिसत?
ए जाल्या सांग ना.
नाही माझ्या आधी बरा.
ए जाल्या, जाल्या सांग ना, जाल्या. अरे ए जाल्या बोल ना.
ए अरे बोल ना.
ए जाल्या.
काय आज कोणीच गावात दिसेना, काय भानगड आहे, काय कळा ना मला. अरे कोण आहे रे? अरे कोण आहे? अरे कोण आहे? गुदगुल्या काय होते मला?
कोण आहे रे? असं कसं काय व्हायला लागलं आता हे? मला भास होतोय का मला या वयात गुदगुल्या व्हायला लागले? अरे कोण आहे?
आबा.
आबा
मी जाल्या.
कुठे आहे तू?
एकाही बसले मी तुमच्या पैशी.
मला काय दिसेना बुवा.
अयो, मी खरं दिसत नाही आबा तुम्हाला.
अरे तुझा आवाज ऐकू येतोय, तिकडून बघतोय मी, पण मला दिसेना तू.
आयला बरं झालं आता मी ना गावाला दिसतच नाही आबा कुणालाच.
चाले.
हा.
तू काय स्पीकरवर बोलत नाही ना कुठे? स्पीकर बिकर तर नाही लावलं ना झाडाला?
अहो नाही, पिकर नाही लावला, माझ्या नारड्याला मी तोंड लावलंय.
नारड्याला तोंड लावलंय?
हा.
कुठे आहे तुझा नरडा?
अहो इकडं बघा ना तुमच्या मांडीपाशी, तुम्हाला झालं टच?
कुठे आहे?
हे काय?
मला काय दिसेना भाऊ मांडीपाशी.
बरं जाऊ द्या, मी आता दिसत नाही ना अजिबात तुम्हाला.
मला नाही दिसत.
नाही ना, मी ना आता बस सासरवाडीला जाणार आबा बर का. पण त्या सासऱ्याला ना असा ठेसणार ठेसणार त्याची मिरची सर की अशी खलबत्त्यात घेऊन खटाखट खटाखट बुगा करून टाकणारी. आणि मग तरी म्हणतील ना तुझी बायको घेऊन जा.
झाल्या.
आ.
कुठाने काही करू नको, तू तर दिसाना, पण तुझा आवाज येतोय. पण आता तुझ्या आवाजाची दिशेने मी बोलतोय बर का.
अयो.
आता कुणाला त्रास देऊ नको बर का झाल्या.
त्रास नाही देणार मी, मग सासऱ्याला त्यांना त्रास देणार आहे. चला जाऊ का? <laughs> deputy, अ deputy, इकून इकून.
झाले जाव.
इकून.
झाले.
अहो इकून.
ट्रॅक्टर खाली आपला काय हे झाले.
इकडे इकडे पाठी माग.
अरे झाले, दिसत नाही तुला? आवाज येतो तो फक्त मला.
<laughs> माहित मी टोपी घातलेली दिसत नाही?
नाही रे, कुठे आहे तू पण?
हा.
झाले.
<laughs>
हे झाल्या, गुदगुल्या करू नको. अय झाले, कुठे आहे तू?
अयो.
झाले, अय झाल्या.
ओ.
अरे हवेत उडत आला का काय? कुठे
ओ.
झाले? अय झाल्या, अरे येडे का काय? कुठे जाल्याचा आवाज कस काय ना? जाल्या, आवाज येतोय, काय होतोय जाल्या? हो.
म्हणजे मी ओरिजिनल दिसत नाही तुम्हाला?
नाही रे, तू दिस ना.
इथं बघा आबा, उभं राहिलो सावधान मध्ये.
कुठं लाऊडस्पीकर घेऊन बोलतो काय?
नाही नाही.
जालो.
तुमच्या समोर.
अय जालो.
वर नाही, वर नाही, खाली.
खाली कुठं?
<laughs> मातीत नाही, समोर समोर.
मग? कुठे? समोर तर काहीच नाही.
हा, अहो, इकडे इकडं.
जाले. इथं आले काय? भोताटकी चालली काय?
गुदगुली गुदगुली.
अय जाले, अरे भोताटकी चालली का काय?
<laughs>
जाल्या.
म्हणजे ओरिजिनल दिसत नाही हो deputy मी तुम्हाला.
अरे जाल्या, फक्त तो आवाज ऐकतो, तू दिस ना.
अयो.
काय केलं जाल्या?
<laughs>
कस काय गायब झाला?
ओरिजिनल दिसत नाही, माझा फोटो काढा ना मग.
अरे फोटो काढायला तू दिसायला तर पाहिजे ना. आलाय का कुठे? तिथं आयला कमाई कान वाजतेत काही मला.
<laughs>
जाल्या, अय
आयो मी दिसत नाही <laughs> deputy ला. चला आजी, त्यांना आवाज येत नाही. आयो
गालाला हात लावतो, गालाला हात लावतो तुला तुला तर तुला तर गालाला हात लावतो.
आ
काय अक्कल आहे का? हा
काय झालं, मी तुम्हाला दिसलो?
दिसलो का म्हणजे? एवढा मोठा उंटासारखा वाढलाय आणि दिसलो का विचारतो. अरे लांब जरी उभा राहिला आणि तू तरी दिसतो माणसाला. माणसाच्या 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 अंगाला हात लावतोय, तोंडाला हात लावतो काय? निघ इथून. जातो का तू? काय पागल माणूस आहे.
आयला ते सुगंधाला कस काय दिसलो गाड्या? deputy ला दिसाना, ते डिग्याला दिसाना, श्याम्याला दिसाना, त्या आबाला दिसाना. आयला जाल्या, म्हणजे तू फक्त बायांना दिसतोस, गाड्यांना दिसतच नाही. आताशी आलं बाया डोक्यात.
एकदम मस्त जेवला आज.
आबाचं काय एकटा जीव सदाशिव होय,
हा
खरं आहे ना.
निवांत आपलं झोप मस्त करायचं, थोडं स्वतःपुरतं खायचं प्यायचं, झाले मोकळे.
हा
संध्याकाळी भजन कीर्तन कीर्तन
हा
बस बस भजन करायचं, बाकी काही नाही. आपल्याला देवाला लई सुखी ठेवलेलं.
खरं आहे.
खायचं प्यायचं, दोन वेळेस व्यायाम करायचं, एक वेळेस जेवणार नाही पण व्यायाम करेन.
हे बरं का, आबाने व्यायामाला लय महत्व दिलं बरं का शरीराला, त्याच्यामुळे ते आजारी बिजारी पडत नाही
हा
व्यायामच आहे भाऊ श्यामा.
अजिबात.
काहीच नाही, आजारी बिजारी काहीच नाही पडत कधीच नाही आपण.
आपल्याला जी तकलीफ होते ना, हे आपला हे आपण करीत नाही ते व्यायाम, त्याच्यामुळे घोळ होतो सगळं, असं होतंय तिथे.
खरं आहे.
मग काय नाही.
मी तर म्हणतो त्यांचं 90 वर्ष आणि आपलं 60 वर्ष मुश्किल आहे.
आयला करे जाल्या, तू फक्त बायांना दिसतोस, यांना दिसतच नाही.
ए काय पाणी हा?
आयो
मुके घेतो काय आमचे नालायका, मुके घेतो येऊन. हा
आयो, म्हणजे मी तुम्हाला दिसतो बाई?
हा
अरे मी त्या सुगंधाकडे गेलो ना, म्हणूनच माझी जादू गेली.
अरे देवा,
हा ना, मी काल तुम्हाला मग दिसलो का मी?
अजिबात नाही.
नाही ना, मगाशी का मला मगाशी मी म्हणलो काहीतरी जालेचं भूतच आहे, मला मी नाही दिसला मगाशी.
नाही ना.
अहो, नुसता आवाज येत होता.
हा ना, जाले काहीतरी संचारलं होतं राहतो मध्ये.
आयला हा ना, तिचा हात लागला, लय पापी रावती, माझी सगळी जादू उडून गेली.
हा ना,
कशाला गेला मग तिथं?
मला
हा ना, एवढा चांगला गायब झालता राव, मजा करायची, गायब झालेला माझं जाऊ किती बारी.
हा मग.
अहो deputy, मी मजाच करणार होतो, तुम्हाला माहितीये का? मी माया ना सासरवाडीला जाणार होतो आणि ना सासऱ्याला असा मोळीवणी नुसता तडातड तडातड वाजणार होतो.
हा का? हा
हा
आमच्या डोक्यात तेच होत, तो तिकडे जावा सासऱ्याला आणावा कुत्र्यावरी तू मार खावा. होय ना, तू कसा लोकात दुसऱ्याला मार चारितो. आम्ही बरोबर शाळा गेलती, तुझ्यावर गेम केलती, पण तू आहे ना आराम कर तिकडे जाऊन तो मा मुका घेतला म्हणून उघडीच आला.
हा
हा,
तर तुला अजून आम्हाला आहे ना तिकडेच पाठवायचं होतं.
सासरवडलाच पाठवायचं होतं मेवण्याचा सासऱ्याचा मार खायला.
हा, आणि तुला आहे ना लय मेवण्याचं कौतुक सांगतो, तो मेवना दुसऱ्यावर घाली तू ना, तुला मेवण्याच्या हाताने चांगला मार बसायचा होता.
तू सकाळपासून दिसत होता आम्हाला.
आम्हाला सकाळपासून दिसत होता तू दिसायला काय झालंय, तू गायब होतो हे कुठं. हा, आम्ही आम्ही उलट वाट बघतो तू गायब होतो गायब हो, गाव सुखी होईल.
आयला लय काँग्रेसवानी मानाचे आहेत राव तुम्ही.
होय, मी असं तरी सासरवडेल जाईन निदान तिथं काहीतरी हे करीन.
आम्ही बरोबर deputy ला फोन करून सांगितलं, आबाला फोन करून सांगितलं, म्हणजे आबा असं असं आहे. आबा म्हणजे ओके.
ओके.
जायला तू खरंच सासरवडेल जायला पाहिजे राव.
तू चूक केली यांचा मुक्का घेऊन. काय तुझी ना नियत खराब झाली ना, त्याच्यामुळे तुझं वाटोळ झालं.
बरं झालं भो मी सासूरवाडीला गेलो नाही तर सासऱ्याला तोड तोड तोडता मायाला तोड असत, त्यांनी पोत्यात घालून आणला असत.
नाही हो, ह्यो ऐका ना, ह्यो आहे ना, याला वाटलं होतं मी दिसत नाही, ह्यो घरात घुसला असता, जसा घुसला असता का तसाच बाहेर फेकला
हा.
तसाच आणला असता.
असता.